30 एप्रिल शेतकऱ्यांसाठीच्या महत्त्वाच्या बातम्या. कोल्हापूर. केंद्राच्या निर्बंधामुळे इथेनॉल निर्मितीत घट. देशात मार्च अखेर विश्रण पोहोचले 12 टक्क्यांपर्यंत. पुणे. कृषी खात्याला गती देण्यासाठी गेदाम पॅटर्न योजनेच्या कामांमध्ये गती, पारदर्शकता येणार. पुणे. कोकणात उष्ण लाटेचा इशारा. विदर्भ व मराठवाड्यात वादळी पाऊस शक्य. कोल्हापूर. दर नियंत्रणासाठी साखर विक्री कोट्यवधीचा केंद्राचा सपाटा. कारखान्यांना मे साठी सर्वोच्च 27 लाख टनाचा कोटा. रत्नागिरी. रत्नागिरीतून 1 टन हापूस लेबनॉनला रवाना. कॅनडा, इंग्लंड, अमेरिका, चीन, जपानला 6 टन निर्यात. नागपूर. नागपूर, अमरावतीत आंब्याचे दर दबावात. वातावरणातील बदलाचा स्थानिक वाऱ्यांना दरावर परिणाम. नाशिक. कांदा निर्यातीस परवानगीची घोषणा फसवीच. निर्यातदार शेतकऱ्यांचा आरोप. नव्याने निर्यातीची कुठलीही अधिसूचना नाही. सांगली. सांगलीतील पाणी टंचाईमुळे थांबली हळद बियाणे खरेदी. पुणे. कोकणात उष्ण लाटेचा इशारा. विदर्भात व मराठवाड्यात वादळी पाऊस शक्य. नगर. हिवरे बाजार मॉडेल नेपाळ राबविणार. नगर. राज्यात महायुतीचे 45 जागा घेऊन जिंकले राधाकृष्ण विखे. कर्जत तालुक्यात विविध संघटनांची बैठक. सातारा. साताऱ्यातील अन्न प्रक्रिया उद्योजक परीक्षणाला उत्स्फूर्त प्रतिसाद. नगर. नगर दक्षिणेत रडीचा डाव खेळला जातोय. महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना विखेंवर निशाणा. अकोला. बियाणात साधली मोठी वाढ. महाबीजेचे भरीव काम आज करणार 49व्या वर्षात पदार्पण. जळगाव. खानदेशात वाढत्या तापमानामुळे पिके, फळबागांना फटका सुरूच. नांदेड. नांदेड जिल्ह्यातील उन्हाळी हंगामात 27,000 हेक्टरवर पेरणी. सोयाबीन, भुईमूग, तीळ, मका, ज्वारीचा समावेश.
नगरसह नेवासा, पारनेर, शेवगावमध्ये वादळी पाऊस. महिनाभर 125 हेक्टरवर पिकांचे नुकसान. राज्यात कमाल व किमान तापमानात वाढ शक्य. पीक विम्यातील बदल शेतकऱ्यांची किती फायद्याचे?